हाय. लाईक कमेंट करत राहा. हाय विक्रम भाऊ, हाय. विक्रम भाऊ बोला, काय करताय? झाला का चहा पाणी? नाही. ओके विक्रम भाऊ, आम्ही आत्ताच थोड्या वेळापूर्वी आलो आणि तिकडे लाईव्ह काही चालत नव्हती आपली व्यवस्थित आणि त्यामुळे बंद केलं होतं मी. ताईसाहेब, झोपलो होतो, आता उठलो. ओके विक्रम भाऊ. हो, आम्ही तिथनं आलो जरा वेळापूर्वी, झाला असेल अर्धा तास आम्हाला येऊन. आणि आल्यानंतर तिथे थोडे श्रेयस आणि ध्रुवाची मस्ती चालू, थोडंसं फिरलो आणि मग आलो त्यानंतर. गणेश भाऊ हाय, नमस्कार. चहा पाणी झाला का ताई? नाही भाऊ, चहा पाणी नाही झाला. ताई साहेब, तुमची नोटिफिकेशन येत नाही. विक्रम भाऊ, तुम्ही नोटिफिकेशन ऑफ केली असेल, बघा एकदा नोटिफिकेशन ऑफ केली असेल. माझ्या मिस्टरांच्याही फोनमध्ये तेच झालं होतं, नोटिफिकेशन त्यांच्याकडनं ऑफ झालेली होती, त्यामुळे नोटिफिकेशन येत नव्हतं. एकदा तुम्ही चेक करा विक्रम भाऊ, तुम्ही नोटिफिकेशन हे केलेलं आहे का, त्यामुळे कदाचित नसेल येत आणि माहीत नाही लाईव्हचं नक्की काय प्रॉब्लेम आहे. मी मोबाईल चेक करण्यासाठी घेतला मध्ये माझ्या, बघा जाऊन तुम्ही नोटिफिकेशन माझं सगळ्या यांच्यासाठी ऑन ठेवलेलं आहे का, तर तुम्हाला येऊन जाईल नोटिफिकेशन. शिवभक्त भाऊ म्हणताय जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. शिवभक्त भाऊ जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि विक्रम भाऊ, मगाशी आपण जो लाईव्ह घेतला होता त्याच्यात आपल्याला काहीच वॉच टाईम भेटलेला नाहीये, अगदी शून्य असा वॉच टाईम दाखवत होते. अर्ध्या तासाच्या लाईव्हमध्ये आपल्याला काहीच भेटलेला नाव नाही. दत्तात्रय यादव हाय ताई, हाय दत्तात्रय भाऊ हाय.
दत्तात्रय भाऊ, आपण कुठून बोलताय? नाशिकवरनं. विक्रम भाऊ, ताई साहेब तुमचा शॉर्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येते. हो, शॉर्ट व्हिडिओचे येत असेल, पण लाईव्हचं पण नोटिफिकेशन असतं वाटतं माझ्या मते, कारण यांच्याही फोनमध्ये नोटिफिकेशन मी बघितलं ना तर ती बंद होती. तर मी आताच त्यांच्या फोनमध्ये नोटिफिकेशन ऑन केली तर त्यांना नोटिफिकेशन आलं होतं. मग एकदा चेक करा विक्रम भाऊ, मला पण एवढं काही माहिती नाही आहे. दत्तात्रय यादव, मी पहिल्यांदा आलो आहे. हो दत्तात्रय भाऊ, हो स्वागत आहे तुमचं आपल्या माझ्या लाईव्हमध्ये. जय जिजाऊन बोलत आहात. प्लीज तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ओके कॉंग्रॅच्युलेशन शिवभक्त भाऊ, खूप छान अभिमान आहे आम्हाला तुमचा पण, आणि तुमचं चॅनल लाईव्ह चालू झालं त्याबद्दल तुमचं खूप अभिनंदन. दत्तात्रय भाऊ रोज लाईव्हमध्ये आहे का? ताई ओके, काय माहीत नाही मग विक्रम भाऊ नक्की काय प्रॉब्लेम येतोय आणि कशामुळे आपला लाईव्ह व्यवस्थित दिसत नाही तेही मला काही समजत नाही. पण समजत नाही नक्की काय प्रॉब्लेम येतो ते. एक विक्रम भाऊ काही समजत नाही नक्की काय प्रॉब्लेम येतोय ते. घरी असलं का नेटवर्क येत नाही आणि दुपारी बाहेर गेलो तर माहिती काही लोक असे पण ॲड होतात का काही बोलतात, त्यामुळे थोडं बोलण्याचं पण हे झालं होतं. काही कारण काही गोष्टी कमेंट मी वाचल्या नव्हत्या विक्रम भाऊ, माहीत नाही ते भाऊ नक्की काय बोलत होते. दत्तात्रय भाऊ बोला. आवाज क्लिअर येतोय का? प्लीज आवाज क्लिअर येतोय का? विक्रम भाऊ काय म्हणताय समजले नाही मला. प्लीज लाईक कमेंट करत राहा. त्याच्या चॅटिंग तर काही दिसत नाही विक्रम भाऊ, जे आपण बोललेलं असतं ना तेच दिसतं. मी एकदा चेक करते, आपण त्याच्यात बोलतो ते दिसतं वाटतं ना, मग बघते मी पुन्हा चेक करून, जर ती अपलोड झाली तर, किंवा यांच्या फोनमध्ये जर आली तर मी मिस्टरांच्या फोनमध्ये बघते. जाऊ द्या विक्रम भाऊ, विषय सोडून देऊयात आपण तो. आजची लाईव्ह खूप चांगली होती, पण मध्येच ते भाऊ कोण आले? विक्रम भाऊ त्याला तू हाईड केलं नाही तर मी हाईड करत होतो, वेळ पडली तर कायमचं केलं असतं. हो जाऊ दे विक्रम भाऊ, एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आणि मी हाईड केलंच होतं त्यांना नंतर, मुली उगाच वाद होण्यापेक्षा नंतर मी त्यांना हाईड केलं होतं.
विक्रम भाऊ नंतर त्यांना हाईड केला. आजचा टॉपिक असा खूप छान होता, बघण्यासारखं बाहेर खूप छान होतं. पण मध्येच काही लोक येतात ना आणि डोकं बधीर करून टाकतात, काहीही बोलतात. विक्रम भाऊ म्हणतात ताई साहेब पण मला निगेटिव्ह कमेंट दिले की माझं डोकं असं होतं. हो विक्रम भाऊ, जाऊ द्या, एवढं काही मनावर घेऊ नका. महेश भाऊंना पण वाईट वाटलं, महेश भाऊ तर लाईव्हमधनं ब्रेकच होऊन गेले. महेश भाऊ पुन्हा बोललेच नाही काही, ते ब्रेकच झाले महेश भाऊ. बघण्यासारखं खूप छान होतं बाहेर, तेच दाखवत होते, पण काही येतात लाईव्हमध्ये आणि उगाच काही बोलतात. नाही तर आजचा टॉपिक खूप छान होता लाईव्हचा आपल्या. ताईसाहेब, विक्रम भाऊ म्हणताय ताईसाहेब मी तुम्हाला ताई बोलतो आणि एखादी व्यक्ती जर माझ्या बहिणीबद्दल असे बोलत जाऊ दे विक्रम भाऊ, आपण विषय स्टॉप करूयात तो आणि बोलूयात पुढे. परमेश्वर भाऊ हाय, नारायण वाल्हेकर हाय, नारायण भाऊ हाय, परमेश्वर भाऊ स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह चॅटमध्ये. नारायण भाऊ तुमचंही स्वागत आहे. प्लीज तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. विक्रम भाऊ बघण्यासारखं खूप छान होतं आज ते NTR garden आहे, ते बघण्यासारखं खूप छान होतं. आणि साईडला तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती पण आहे एक. मला कधी वेळ भेटला तर नक्की या. नारायण भाऊ म्हणताय धन्यवाद. नारायण भाऊ म्हणताय सबस्क्राईब केलं चॅनल. ओके नारायण भाऊ, thank you, तुमची खरंच मनापासून आभारी आहे मी. असंच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक. बाकी काय म्हणता नारायण भाऊ, तुम्ही कुठून बोलत आहात? विक्रम भाऊ ओके, हां ओके विक्रम भाऊ, नक्की तुम्हाला कधी जर यायला भेटलं तर नक्की या, बघा खूप छान आहे, फॅमिलीला घेऊन एकदा नक्की या, बघण्यासारखं खूप गोष्टी आहे तिथे. नारायण भाऊ म्हणताय आमच्या ताईंना सपोर्ट नाही करायचं तर कुणाला करायचं, आपल्या मराठी ताई आहेत. हो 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 नारायण भाऊ, तुमच्यासारखे सगळ्यांचे विचार असले पाहिजेत, पण असे काही असतात त्यांचे विचार नसतात व्यवस्थित. परमेश्वर भाऊ तुम्हाला पण मनापासून thank you. असंच सपोर्ट करत राहा चॅनेलला आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ बघा, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि कमेंट करा. नारायण भाऊ बारामती, ओके ओके नारायण भाऊ. परमेश्वर भाऊ तुम्ही कुठून बोलताय? विक्रम भाऊ 100% येणार ताई. हो हो विक्रम भाऊ नक्की या, आम्ही अजून एक 1.5 वर्ष आहोत इथे, नक्की या.
नारायण भाऊ, त्यांच्यावर ध्यान द्यायचं नाही. हो नारायण भाऊ, त्यांच्यावर ध्यान तर देतच नाही मुळात. पण आजचा विषय खूप छान होता. आम्ही जरा बाहेर गेलो होतो फिरायला, तर तिथे असं बघण्यासारखं खूप छान होतं. तर प्रत्येकाला जाणं होत नाही प्रत्येक ठिकाणी, तर बोलली लाईव्ह मार्फत आपण ते दाखवूयात कसं काय आहे. पण काही असे असतात की मध्येच काहीतरी वाईट कमेंट करतात आणि मग बोलण्याचा मूड पण जातो. त्यामुळे मग नंतर लाईव्ह स्ट्रीम पण ऑफ केली होती. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला जाणं होत नसतं. अशा ठिकाणं आहेत आणि प्रत्येक ठिकाणी नाही जाय. परमेश्वर गंजाल प्रियंका मी हो प्रियंका ताई बोला. गणेश गुरव हाय ताई, हाय गणेश भाऊ हाय. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह चॅटमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र तुम्हाला.
इकडून असं जायचंय, असा घुमून माझ्या मागून समजत नाही काही.
हाय, प्लीज लाईक कमेंट करत राहा. प्रियांका ताई बोला, काय म्हणता बाकी?
इकडून जायचं रस्ता नाही ना, बंद आहे ना,
विक्रम भाऊ म्हणतात ताई थोडं फ्रेश होऊन येतो मी. हो विक्रम भाऊ ओके चालते, काही हरकत नाही. फ्रेश होऊन या, तोपर्यंत बोलते मी. नारायण भाऊ नंतर बोलतो ताई, आता थोडं काम आहे. ओके नारायण भाऊ ओके. जा विक्रम भाऊ आणि नारायण भाऊ तुम्ही जाऊन या पुन्हा लाईव्ह चॅटमध्ये. बोला प्लीज, जे लाईव्हमध्ये जॉईंट आहेत त्यांनी लाईक कमेंट करा. लाईक कमेंट केल्याशिवाय समजणार नाही नक्की लाईव्हला कोण ॲड आहे.
स्वागत आहे सुनील भाऊ तुमचं लाईव्ह चॅटमध्ये. बोला, काय करत आहात सुनील भाऊ? चहा वगैरे झाला? सुनील भाऊ, लाईक करा, कमेंट करा. Like done. Okay okay Sunil भाऊ. पुष्पराज हाय. ताई साहेब, कुठून आहे तुम्ही? मी नाशिकचे आहे पुष्पराज भाऊ, मी नाशिकचे आहे. सर्वांना हाय. परमेश्वर गजमाल, राधा हो गई शाम की, हा व्हिडिओ खूप छान आहे. राधा हो गई शाम की, हो, thank you. आत्ताच अपलोड केलेला होता तो 2 दिवसापूर्वी. धन्यवाद परमेश्वर भाऊ. असंच तुम्ही आपल्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा, कमेंट करत राहा. सुनील भाऊ, नोटिफिकेशन येत नाही, सबस्क्राईब केले आहे तरी. सुनील भाऊ, ऑल सबस्क्राईब, ऑल नोटिफिकेशन तुम्ही हे करा, ऑल याच्यावर हे करा, त्यामुळे मग तुम्हाला येत जाईल नोटिफिकेशन. सुनील भाऊ म्हणताय नोटिफिकेशन कुणाला जात नसल्यामुळे लाईव्ह कमी पण येत असतील. हो, तसं पण होऊ शकतं कदाचित. ऑल एकवर तुम्ही हे करा सुनील भाऊ. परमेश्वर भाऊ म्हणतात, अहो मी त्याची बहीण आहे प्रियांका म्हणलं तरी चालेल. ओके प्रियांका ताई, ओके. ते परमेश्वर भाऊंच्या नावाने आहे ना, त्यामुळे ते पटकन लक्षात येत नाही. ओके, कधी कधी तुम्ही त्यांचाच फोन घेऊन बोलता का प्रियांका ताई? पटकन लक्षातच येत नाही. मला असं वाटतं मग ते परमेश्वर भाऊंचं नाव येतं ना, मग मला असं वाटतं की तेच असतात की काय. काही हरकत नाही प्रियंका ताई. गणेश भामरे, फिरायला कुठे गेलात ताई? जाऊन आले भाऊ, जाऊन आले. गणेश भामरे भाऊ, जाऊन आले. आता नाही, आता घरीच आहे मी. गेलो होतो आम्ही आज फिरायला, तर सकाळी लाईव्ह घेतली होती. खूप छान अशी लाईव्ह चालू पण होती, पण मध्येच काही असतात ना, ते काही बोलतात, मग लाईव्ह स्ट्रीम नंतर बंद केली होती. परमेश्वर प्रियंकाताई म्हणताय हो. ओके प्रियंकाताई. प्रियंका ताई, तुम्ही सध्या काय करत आहात?
सुनील भाऊ ऑल आहे तरी पण आले. हो, काय माहीत नाही सुनील भाऊ नक्की काय प्रॉब्लेम झालेला आहे, काही समजतच नाहीये. बघू आपण याच्यावर काहीतरी सोल्युशन काढूयात लवकरच. जोपर्यंत तोपर्यंत आपण जेवढे काही लाईव्हला ॲड होतात तेवढ्यांशी बोलण्याचा मी प्रयत्न करते. बघू याच्यावर आपण काहीतरी सोल्युशन काढूयात. काही नाही बसले, प्रियंका म्हणते काही नाही बसले. ओके प्रियंका ताई, बाकी काय म्हणता मग प्रियंका ताई, तुमचा चहा वगैरे झाला आहे का?
माझ्या बुकवर
Please like. Abhishek Shinde hi. Abhishek भाऊ हाय. हो हो, सॅल्यूट तुम्हाला पण सॅल्यूट. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अभिषेक भाऊ स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह चॅटमध्ये. परमेश्वर प्रियंका ताई म्हणताय हो झालं. ओके प्रियंका ताई, ओके. व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? आवाज क्लिअर येतोय का? प्लीज कमेंट करून सांगा. बंद पडते. अभिषेक भाऊ म्हणताय बस बस बस. काय? ओके ओके अभिषेक भाऊ, ओके. अभिषेक भाऊ तुमचा चहा झाला आहे का? काय करत आहात सध्या? सुनील भाऊ म्हणताय आता आहे बरोबर. ओके. परमेश्वर दाल, प्रियंका ताई म्हणताय डाळ बट्टी खायला. ओके, हो येऊ, डाळ बट्टी खायला येऊ. अभिषेक भाऊ म्हणताय thank you. कशाबद्दल thank you म्हणताय अभिषेक भाऊ? अभिषेक भाऊ म्हणताय झाला चहा का तुमचा? नाही, अजून चहा नाही झालाय अभिषेक भाऊ, टाईम आहे, ठेवेल 5:30 वाजेपर्यंत चहा ठेवेल. अजून टाईम आहे आपल्याला चहा ठेवण्यासाठी. अजून आज थोडं बाहेर ऊन पडलं आहे तर एवढ्या लवकर चहा नाही ठेवलाय. मग सुनील भाऊ म्हणताय पाऊस आहे का तिकडे? नाही, आज पाऊस नाही, आज मस्त असे ऊन पडलेले आहे बाहेर. सुनील भाऊ ही लाईव्ह बंद झाल्यानंतर आपण संध्याकाळी पुन्हा 9:30 वाजता लाईव्ह घेणार आहोत. लाईव्हला नक्की जॉईंट व्हा 9:30 वाजता. अभिषेक भाऊ म्हणताय बरं मी निघतो. ओके अभिषेक भाऊ, तुमचं काही काम असेल तर तुम्ही काम करून घ्या. ओके, काही हरकत नाही अभिषेक भाऊ. बाकी काय म्हणता?
अभिषेक भाऊ म्हणताय बरं घ्या रात्री लाईव्हला. मिस्टरांना घ्या मग रात्री लाईव्हला. मिस्टर नाही येत अभिषेक भाऊ, मिस्टर लाईव्हमध्ये नाही येत. त्यांना झोपायचं असतं, आराम करायचं असतं, कारण सकाळी लवकर जावं लागतं. त्यामुळे मग ते बोलतात तू लाईव्ह घे, तू बोल, मला काही लाईव्हला बोलायला सांगू नकोस. त्यामुळे अभिषेक भाऊ एवढे का लाजतात ते? लाज असतं, कामं असतात त्यांचे आणि पुन्हा कॅमेरा समोर बसा बोला, त्यामुळे त्यांना कंटाळा येतो. त्यामुळे गणेश भाऊ म्हणताय असतात हो ताई काही लोक, तुझं चालू ठेवू. हो. अनिल भाऊ म्हणताय दाजी जॉब करतात. हो, दाजी जॉब करतात. अभिषेक भाऊ म्हणताय नेटवर्क प्रॉब्लेम आहे तुमचा, रेंजमध्ये बसा. रेंजमध्येच बसली आहे भाऊ, पण मध्ये मध्ये नेटवर्क जाते. काढू आपण तेव्हा पण काहीतरी सोल्युशन काढू लवकरच. जे लाईव्हमध्ये जॉईंट झाले आहेत त्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि सुरू झालेल्या पवित्र अशा श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सुनील भाऊ म्हणताय वायफाय बसवा. हो, वायफायच बसवायचं आहे आणि प्रोसेस केलेली आहे वायफायसाठी, पैसे वगैरे पेड केले आहेत. पण जे वायफाय बसवणारे लोक येतात ना, ते अजून आलेले नाही. आज संडे होता, त्यांचा काही कॉल वगैरे आला नाही. बघू, वायफाय बसवायचा आहे. अभिषेक भाऊ म्हणताय सोल्युशन काढू नका, फिक्स करा. हो, सोल्युशन <laughs> काढलेलं तर आहे विक्रम, सॉरी अभिषेक भाऊ. आणि वायफाय बसवणंही चालू आहे आणि ते पैसे वगैरे पेड करावे लागतात ना त्यांना आधी ऑनलाईन, तर पैसे वगैरे कालच पेमेंट केलेला आहे वायफायसाठी. तर ते लोक काही अजून आलेले नाही आहेत. बघू आता कधी येत आहेत. आज तर रविवार होता, आले नाही. बघू आता उद्या कधी येतील. जर मग लाईव्ह आपण वायफाय बसवलं तर मग आपलं नेट व्यवस्थित चालेल. सुनील भाऊ म्हणताय ओके उद्या येतील. हो, माहीत नाही नक्की कधी येतील, बघू. आले तर उद्या आले तर चांगलीच गोष्ट आहे. बघू आता आपण. आणि
आया था क्या फोन उनका?
वायफाय बसवले तर खूप चांगलं पण होईल, कारण असं रोजचं किती डाटा वेस्ट करणार ना, खूप डाटा पण लागतो आणि रोजचं रिचार्ज पण किती करणार.
नहीं आया? तेरे को आएगा ना, तेरा नंबर है तो. अच्छा अच्छा, ठीक है.
त्यापेक्षा मग वायफाय बसवलेलं सेम पडतं, पैसे पण परवडतात आपल्याला द्यायला पण.
वही मैं बोला आया था या नहीं.
बघू, वायफायच बसवायचं आहे.
वही मैं बोला पूछ लेता हूँ इसका आया था या नहीं फोन.
सुनील भाऊ म्हणताय ओके उद्या येतील.
ठीक है, ठीक है.
हो हो सुनील भाऊ बघूयात. सुनील भाऊ तुम्ही कुठे जॉब करताय?
सुनील भाऊ म्हणते आता कॉम्पिटिशनमध्ये सर्व नेट कंपन्या कॉल वगैरे आलेला नाही आहे. बघू उद्या आला तर छान होईल आणि सकाळी आले तर बरं होतील. कसं ध्रुव आणि ते पण शाळेत जातील तर थोडं निवांत राहील. अजय माने हाय. अजय भाऊ हाय, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह चॅटमध्ये. प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, हार्ट्स आणि लाईक पाठवत राहा प्लीज. हाय बोला अजय भाऊ, बोला. नेटवर्क प्रॉब्लेम येतोय त्यामुळे माझ्या मते सुनील भाऊ टायमिंगही कन्वर्ट होत नाही. टायमिंग आपला पूर्ण हे धरलेला नाही जाते व्यवस्थित. सुनील भाऊ शॉप आहे माझे टॉयजचे. अच्छा, खूप छान. सुनील भाऊ, कुठे शॉप आहे सुनील भाऊ तुमचे? काय झालं सुनील भाऊ? ट्रॉफी हे एवढे कसले इमोजी पाठवले सुनील भाऊ, मला काहीच समज नाही येत. हे इमोजी कसले आहेत? स्पीकर हे समजलं, स्पीकर. लाईक कमेंट करत राहा प्लीज. कराड, अच्छा कराड खूपच लांब आहे आमच्यापासून ते. कधी भेटला जमलं यायला नक्की येऊ कराडला. श्रेयस आणि ध्रुवाचा आवाज चाललाय मध्ये मध्ये, सारखे मध्ये मध्ये बोलत असतात दोघं पण. सुनील भाऊ वॉच टाइमसाठी हो, वॉच टाइमसाठीच प्रयत्न चालू आहे सुनील भाऊ, पण माहीत नाही आपल्यासारखं रिकनेक्ट दाखवतात त्यामुळे प्रॉब्लेम येत असतो. ते बघा सतत सतत रिकनेक्ट दाखवतात त्यामुळे जो काही आपला आता 7 मिनटं झाले होते तर रिकनेक्ट झाल्यामुळे पुन्हा 4 मिनिट दाखवत आहे, त्यामुळे आपल्याला वॉच टाईम असा परफेक्ट असा भेटत नाही आहे. लवकरच आपण नक्की प्रयत्न करू वायफाय बसवण्याचा सुनील भाऊ, कारण प्रॉब्लेम आपण खूप येत आहे. आता 7 मिनिट दाखवत आहे.
ओके सुनील भाऊ, मी लाईव्ह बंद करते. आपण संध्याकाळीच लाईव्ह घेऊयात. आता सारखं रिकनेक्ट पण दाखवत आहेत. बघूयात आपण निवांत असं पुन्हा लाईव्ह चालू करण्याचा प्रयत्न करते मी. आता सध्या बंद करत आहे. बाय. सुनील भाऊ, लाईव्ह बंद करत आहे, पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न करते नंतर.